नमस्कार, लाडकी बहीण योजनेबद्दल सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर अखेर जूनचा हप्ता सर्व महिलांच्या खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेच्या खात्यात जे काही आता 1500 रुपये इथं जमा झालेले आहे. तर आजपासून जे काही सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात जे काही डीबीटीच्या माध्यमातून जे काही जूनचा हप्ता होता तर ते अखेर आजपासून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला त्याचा SMS आला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ज्या महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे तर मिळत नाही आहे तर त्यांनी काय करायला पाहिजे? जर तुम्ही नवीन फॉर्म भरू इच्छिता तर नवीन फॉर्म कशा पद्धतीने भरायचे आहे, नवीन अपडेट काय आहे, सर्व डिटेलमध्ये माहिती आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर लगेच पहा. जे की जूनच्या हप्त्याची प्रतीक्षा सर्व महिलांना होती, तर अखेर आज सर्व महिलांच्या खात्यात जे की लाडकी बहीण योजनेचा जो काही हप्ता आहे ते अखेर जूनचा हप्ता अखेर आज जमा झालेला आहे. तर सर्व महिलांनी चेक करून घ्या की तुम्ही तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचा हप्ता मिळाला की नाही. त्यामधून बरेच महिलांना अपात्र ठरलेले आहेत, बरेच महिलांच्या खात्यात इथं लाडकी बहीण योजनेचे पैसे इथं जमा झालेले नाही. तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जे काही लाडकी बहीण योजनेचा पैसे अखेर आता त्यामध्ये जमा झालेले आहे, जे काही जूनचा हप्ता आहे. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या Future Information Tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.